मतदार यादी निरीक्षक तथा विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पाण्डेय यांनी द्वितीय भेट कार्यक्रमाअंतर्गत बडनेरा मतदारसंघातील मतदान केंद्रांना भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी मतदार नोंदणी व केंद्रावर असलेल्या सुविधांचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, डॉक्टर पंजाबराव देशमुख, विदर्भ प्रशासकीय व विकास प्रशिक्षण प्रबोधिनीचे संचालक तथा नोडल अधिकारी अजय लहाने, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजय जाधव, नायब तहसीलदार मधुकर धुळे, विलास वाढोणकर आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी विभागीय आयुक्तांनी बडनेरा मतदारसंघांतर्गत होणाऱ्या वडाळी, यशोदानगर, संजय गांधीनगर परिसरातील Lotus, Karan English Pre Primary School, Doctor Babasaheb Ambedkar महाविद्यालयातील मतदान केंद्राची पाहणी केली. दरम्यान कोणताही पात्र मतदार मतदान यादीत नाव नोंदवायचा शिल्लक राहू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी असे आवाहन विभागीय आयुक्तांनी केले. भारत निवडणूक आयोगाकडून छायाचित्र मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षणाच्या सुधारित कार्यक्रमानुसार 30 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे असे त्यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.